मुस्लिमांना असा काही टार्गेट करण्याचा प्रयत्न नाही आहे. आमची हीच भूमिका आहे की जे बांगलादेशी नागरिक गावच्या हद्दीत मिळाले होते ते भारतीय नागरिकत्वावर राहत होते आणि त्यामुळं बांगलादेशी नागरिक निकष न पूर्ण करणाऱ्या बांगलादेशी नागरिकांना इथं मतदानास मज्जाव करावा अशी आमची भूमिका होती आणि त्याबद्दल आम्ही चर्चा केली. आता हा ठराव करण्यात आला आणि त्यानंतर तो व्हायरल झाला, त्यावर सही पण आहे. पण जेव्हा ही आमच्या चूक लक्षात आली तेव्हा आम्ही काल लागलीच त्यावर माफी मागितली आणि आजही सर्वांच्या पुढं मी माफी मागते. कारण ज्या आमच्या इतकी वर्ष झालं आमच्या गावात अनेक जाती धर्माचे लोक राहतात, मुस्लिम लोकांचीही संख्या जास्त आहे, पण कधीही आमच्यामध्ये जाती धर्मात कोणत्याही प्रकारचं तेढ कधी निर्माण झालं नाही किंवा कोणतेही वाद आमच्यात नाहीत. त्यामुळं ह्या शाहू महाराजांच्या नगरीत ही गोष्ट अतिशय निंदनीय आहे आणि त्याबद्दल मी कालही सर्वांची माफी मागितली आणि आजही सर्वांची याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते आणि माफी मागते. आणि ही गोष्ट आता ही बातमी चुकीच्या पद्धतीने व्हायरल झाली त्याबद्दल कायदेशीर कारवाई करण्याची ही मागणी आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीनं करणार आहे. आणि ही बातमी आता जास्त ओढून ताणून न घेता सर्वांनी त्यावर आपलं समंजसानं घ्यावी अशी मी या ठिकाणी सर्वांना विनंती करते.
कायदेशीर कारवाई कुणावर करणार, म्हणजे मीडियावर करणार की कुणावर?
नाही, ज्यांनी हे व्हायरल केलं त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची आम्ही मागणी करू.
म्हणजे चुकीचा ठराव झाला आहे हे सांगणंच म्हणजे गुन्हा आहे का?
ठराव म्हणजे फक्त आमची चर्चा झाली होती. आता हा ठराव करून तो कोणी व्हायरल केला हे येणाऱ्या काळात समजेल, पण फक्त चर्चा झाली होती की बांगलादेशी निकष न पूर्ण करणाऱ्या नागरिकांना मतदानाचा हक्क देऊ नये.
ठरावावरती आपल्या सह्या देखील आहेत आणखी नुसता मुस्लिम हा शब्द आहे, बांगलादेशी शब्द कुठंच
त्याच्यामध्ये मुस्लिम हा शब्द.
तेच बांगलादेशी नागरिक हा शब्द घालायचा होता आणि तो फक्त तिथं मुस्लिम पडलेला आहे.
नाहीये.
आणि जेव्हा आमच्या ही चूक लक्षात आली की आमची सही आहे त्यावर, तेव्हा आम्ही लागलीच त्यासाठी माफी.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.